किती जण ठेवताय, किती जण पेटवताय? पेटवणाऱ्याने हात वर करा. बरं, राहू दे, राहू दे. मग सगळे ठेवणाऱ्याने हात वर करा. हा, किती जण आहेत? एक एक दोन टक्के आहे, बरोबर. हे चित्र आपल्याला शंभर टक्के बदलायचं आहे. आता ऊसाचं पाचट आपल्याला जे आहे ते पाचट सोनं आहे. पेटवून आपण नुकसान एकतर आपल्या शेताचं करतोय, आपल्या वातावरणाचं करतोय, पूर्ण मातीचं आपल्या नुकसान होतंय, ऊस पिकाचंही नुकसान होतंय. फायदा त्याच्यातनं काहीच नाही. फायदा काय आहे त्याच्यातनं? बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतंय शेतामध्ये हुमणी होत्या, शेतामध्ये उंदीर लागतोय, पाणी द्यायला येत नाही, मशागत करायला येत नाही, म्हणून या छोट्या छोट्या कारणासाठी आपण ऊसाचं पाचट जाळतो. पाचट जाळलं पाहिजे का? जाळलं पाहिजे का? बरं, का जाळताय मग? हा, डुक्कर उंदरामुळं. बरं, उंदरामुळे एक कारण. आणि काय? मशागत करायला नाही. बरं, दोन. आणि हा, पाच टन डुकराचा काय विषय आहे? हा, बर. आणि नाही ठेवल्यावर? आणि नाही ठेवल्यावर डुकरच मारायची मग. आणि काय कारण? हा, आता ऐका. हा, पण त्यात सांगणार की सगळं सगळं करणार सांगणार आहे, ऐकून घ्या. ऊसाचं पाचट एका एकरातनं किती निघतंय? चार पाच टन ऊसाचं पाचट निघतंय तुमच्या. एक एकर ऊस ज्या वेळेला कारखान्याला तुटून जातोय तेव्हा चार पाच टन ऊसाचं पाचट तुमच्या निघतंय. ते चार पाच टन जर पाचट निघलं तर ते चार पाच टन पाचट आपण काय करतोय? जाळून घालवतो. तेवढं आणून तुम्हाला शेणखत घालणं शक्य आहे का? हा, शक्य आहे? पाच टन शेणखत म्हणजे जवळपास अडीच ते अडीच ते तीन ट्रेलर दोन चाकाचे तेवढे घालताय का तुम्ही शेणखत शेतामध्ये आणून? नाही घालू शकत. आज आपल्याकडे तेवढी तेवढा पैसा नाही किंवा तेवढे शेतकऱ्याचे ऐपतच नाही आणि विकत घेऊन शेणखत घालायची. पैसा राहतोय कुठे शेतकऱ्याकडे? ते जर विकत आणून घालणं शक्य नाही तर मग हे पाचट तर का जाळायचं? पाचटाचे फायदे काय महत्वाचे आहेत बघा. पुढे पाचट ठेवल्यामुळं जवळपास त्याच्यातनं नत्र स्फुरद पालाश चाळीस ते पन्नास किलो नत्र मिळतंय, वीस ते तीस किलो फॉस्फरस मिळतोय आणि पंच्याहत्तर ते शंभर किलो पोटॅश एका हेक्टर मधलं पाचट ठेवल्यामुळे निघतंय. एका एकरातलं यात भागिले अडीच करायचं तेवढं होणार. पाचट ठेवल्यामुळं पाण्याचं एकतर सगळ्यात महत्वाचं पाणी तुम्हाला कमी लागतंय. पाणी आपण पाचट ठेवल्यामुळं काय काय पाचट न ठेवल्यामुळं काय होतंय? बाष्पीभवन जास्त होते. तुम्ही पाचट ठेवल्यामुळं पाणी दहा दिवसाला द्यावं लागतं, तिथं पंधरा दिवसाला दिलं तरी ऊसामध्ये ताण तुमच्यावर येत नाही. त्यामुळे पाचट म्हणून ठेवा.
जवळपास जमिनीचं तापमान तीन ते पाच अंश सेल्सिअस थंड राहत आहे. पाचट ठेवलेल्या शेतामध्ये तुम्ही बघितलं तर गांडूळ वगैरे याची संख्या जास्त होत्या, जमीन भुसभुशीत होत्या आणि सेंद्रिय पदार्थांची पदार्थ मातीमध्ये ऍड केले जातात. हे पुढे चौघजण बसलाय का नाही तुम्ही? हे बाळा एक दोन तीन, तू उठ जरा इथे, इकडे पुढे येऊन बसतो, ये इकडे. शाळेत बसल्या नाही बाळांना, आपण लेक्चर ऐकायला आलोय, तुम्ही हसत खेळत बसणार असाल तर बाहेर गेला तर चालतंय, काय अडचण नाही. तुमच्या जवळच्या चार पाच माणसाला डिस्टर्ब. त्याची कुट्टी करणं, पाचट ठेवणं शेतामध्ये का गरजेचं आहे? तुमच्या मनातल्या शंका. पहिला उंदीर लागतो ह्याची एक समस्या होती. काही अंशी ठीक आहे, उंदीर शेतामध्ये लागत असेल, पण जमिनीचं नुकसान करण्यापेक्षा तुम्ही स्वतः पाचट घालताना किती लांब घालताय? हा, किती घालतो लांब आपण? दहा पंधरा फूट वीस फूट. शेताच्या बाजूला एखाद्याचा ऊस असला तर तीन चार सऱ्या पहिला दाबून घेतो आपण, का? जळ लागते म्हणून. जमीन सजीव आहे का नाही आपली? मातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू आहेत का नाही? गांडूळ आहेत का मातीमध्ये? मित्र कीटक वेगवेगळे मातीमध्ये, ते जगतील का मला सांगा? हे एवढं जर तापमान आपण मातीमध्ये तयार केलं तर हे जगणार का? गांडूळ राहणार का शेतात? राहणार नाहीत. वेगवेगळे जे जीवाणू आहेत ते जीवाणू राहतील का? राहणार नाहीत, सगळं मरून जाणार. एक तर हे नुकसान आहे ते आहे. दुसरं इनडायरेक्ट नुकसान काय? जमिनीमध्ये ऑलरेडी जे ऑर्गॅनिक मॅटर मातीमध्ये आहे, सेंद्रिय कर्ब जो मातीमध्ये आहे तो पण परत जाळून जाणार आहे. आणि हा जर सेंद्रिय कर्ब परत जळून गेला तर माती वाळवंटासारखी होते. आज जमीन न उत्पादन न निघण्याचं कारण, मगाशी मला तिथं ग्रामपंचायतीविषयी एका शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला की आमची जमीन साहेब कडकच जास्त झाली. ही जमीन कडक होण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण आपण हे पाचट जे जाळतोय ते कारण आहे की जमीन कडक होण्याचं. आपल्याला जमीन कायम भुसभुशीत जर ठेवायची असेल तर हे पाचट मातीमध्ये गाडलं पाहिजे, जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवला पाहिजे. आता जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे काय समजून घ्या. जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन किंवा सेंद्रिय कर्ब मराठीमध्ये म्हटलं जातं. जमिनीची ताकद ठरते कशावर? जमीन आपली ताकदवान आहे, पैलवान आहे हे ठरतं कशावर? जमिनीमधल्या असणाऱ्या ऑर्गॅनिक कार्बन किंवा सेंद्रिय कर्बाच्या प्रमाणावर ठरतं. आता सेंद्रिय कर्ब म्हणजे काय समजून घ्या. एखाद्याही शेतामधलं तुम्ही पाचट कुट्टी केलं, कुट्टी केल्यानंतर काय होतं, ते परत मातीमध्ये कुजण्याची प्रोसेस होते. कुजल्यानंतर काय होतं, ते मातीच्या कणामध्ये परत अडकून बसतं. परत दिसतं का पाचट ते कुजल्यानंतर आपल्याला? दिसत नाही. हे पाचट ज्यावेळेला मातीमध्ये कुजतं आणि मातीच्या कणामध्ये ते अडकून बसतं, हे कुजलेल्या पाचटाचा शेवटचा भाग जो मातीच्या कणामध्ये अडकून बसतो त्याला म्हणायचं जमिनीचा सेंद्रिय कर्ब किंवा ऑर्गॅनिक मॅटर. मग हे नुसतं पाचट एक उदाहरण दिलं मी. तुम्ही ज्या वेळेला शेणखत घालता शेतामध्ये, शेणखत जे शेतामध्ये घालता ते पण तुमच्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवायला मदत करते. तुम्ही कोंबडी खत शेतामध्ये टाकत असाल, तुम्ही कारखान्याची मळी किंवा कंपोस्ट टाकत असाल, शेतामधलं निघणारं तण तुम्ही शेतामध्येच कुजवताय किंवा शेतामध्ये निघणारा काही पालापाचोळा, काडी कचरा, सोयाबीनचं धस्ताक निघतंय, हे सगळं ज्या वेळेला तुम्ही शेतामध्येच कुजवता त्यावेळेला तुमच्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढायला मदत होते. उत्पादन घेण्यासाठी जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन किती पाहिजे? शास्त्रीयदृष्ट्या एक टक्का पाहिजे. आपल्या मातीमध्ये एक टक्का ऑर्गॅनिक कार्बन पाहिजे. ज्यावेळेला मातीची तपासणी करतो आपण परीक्षण, त्यावेळेला त्याच्यामध्ये जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन लिहून येतो टक्केवारी एक टक्का. आपल्या जमिनीचं किती आहे माहित आहे? केलं का कुणी माती परीक्षण
झिरो पॉईंट चार, झिरो पॉईंट वीस, झिरो पॉईंट सत्तावीस.
केलंय? हा. आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन आहे पॉईंट चार, पॉईंट पाच, लई ते लई चांगला असला तर पॉईंट सहा. एवढ्या कमी ऑर्गॅनिक कार्बनमध्ये तुम्ही ऊसाचं उत्पादन घेऊ शकत नाही. आपल्याला जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवायचा आहे म्हणजेच काय, जमीन पैलवान करायची आहे. आणि जमीन जर पैलवान करायची असेल तर त्याच्यामध्ये पाचट सगळ्यात महत्वाचा रोल निभावतं, लक्षात घ्या. ऊसाचं पाचट असं कुठलं, नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणलं जातं, जातं का नाही? का कारण का कल्पवृक्ष म्हणतात? कल्पवृक्ष म्हणजे काय? नारळाच्या झाडाचा प्रत्येक भाग कामात येतो. नारळाचं फळ कामात येते, नारळाच्या ज्या झावळ्या आहेत त्या कामात येतात, नारळाचं खोड कामात येते. नारळाच्या झाडापासून निघणारी कुठलीही गोष्ट वाया जात नाही. तसं सांगा, ऊस हे सुद्धा कल्पवृक्ष आहे. ऊसाच्या ऊसाचा दांडा आपण तोडून कारखान्याला घालवतो, तिथं साखर बग्यास बाकीच्या गोष्टी बनतात. पाचट जे आहे ते पाचट सुद्धा शेताला महत्वाचं आहे, कारण ह्या पाचटामध्ये जमिनीतनंच खालनं शोषून घेतलेले घटक त्या पाचटामध्ये आहेत. तुमच्या पाचटामध्ये नत्र, स्फुरद, पालाश, मायक्रोन्युट्रिएंट, सिलिकॉनची मात्रा सुद्धा पुढच्या पिकाला उपलब्ध होते. एवढं सगळं महत्वाचं काम आहे. तर पाचट आपल्याला अजिबात जाळायचं नाही. महत्वाची समस्या की पाणी द्यायला येत नाही. ड्रीप किती लोकांच्याकडे आहे? हात वर करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. इकडे एकाकडे पण नाही का? ड्रीप न करण्यामागचं कारण काय? का करत नाही? पाणी पैसा गव्हर्नमेंट द्यायला की पोखरात आता ऐंशी टक्के अनुदान आहे. पैसे तुम्हाला खिशात पडत हा. बर, पाणी जास्त असल्यामुळे ठिबक सिंचनाची गरज वाटत नाही शेतकऱ्याला. दुसरं कारण आहे का आणखी काय? हा, आता लक्षात घ्या, ज्या ज्या शेतकऱ्यांकडं ज्या ज्या शेतकऱ्यांकडं किंवा तुमच्या सगळ्याच आता या नागापूरचा विचार करूया, इथं धरण आहे म्हटल्यावर काय सगळ्यांनीच पाणी जास्त आहे, बरोबर? लक्षात घ्या, तुम्ही आमच्या भागात कधी आला आला असेल की सांगली कोल्हापूरमध्ये, सांगली भागात आमच्याकडे पण असाच माज होता लोकांचा. होय होय, सगळं सांगणार. काय तुमच्या मनातले सगळे प्रश्न क्लिअर होणार आहेत. लेक्चर झाल्यानंतर तुमचा तुम्हाला जे प्रश्न आहेत ते परत विचारायला आपण अजून अर्धा तासाचा वेळ देणार आहे. त्यामुळे तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील ते अर्धा तासाचा शेवटच्या विचारा, त्यावेळेला सगळ्या प्रश्नांची क्लिअर करतो. मी लेक्चरमध्ये माझ्या तुमच्या मनातले जेवढे प्रश्न आहेत ते सगळे घेणार आहे.